ही आहे ग्रामपंचायत कार्यालय, मौजे चोंडी, तालुका LOHA, जिल्हा नांदेड. हे आहे ग्रामपंचायत कार्यालय आणि ही आहे अंगणवाडीची शाळा. इकडं दाखव. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की ही अंगणवाडीची शाळा कमी आणि दारूचा अड्डा जास्त दिसत आहे. या ठिकाणी अ, दारूच्या बॉटल, हे स्टिंगचे, हे पाणी पाऊच, हे सर्व इकडे दाखव, इकडे इकडे दाखव, हे बॉटल्स हे आणि ही आहे अंगणवाडीची शाळा. त्या लहान मुलांच्या याच्यावरती त्याचे काय परिणाम होतील मनावर, एवढ्या लहान देशाचं भविष्य या ठिकाणाहून घडलं जातं असं म्हणतात. देशाचं भविष्य या ठिकाणाहून घडलं जातं आणि या भविष्याच्या, देशाच्या भविष्याच्या ह्याच्याशी खेळ यांनी या दारूचा अड्डा बनवला आहे. पाहू शकता तुम्ही, हे ग्रामपंचायत कार्यालय मौजे चोंडी अंतर्गत येणार अंगणवाडी आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी प्रकार चालू आहे म्हणतात.